आणि छान मस्त ईश्वरचं. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी देवांचे कपडे, सर्वात आधी देवांचे कपडे स्वच्छ मस्त धुवून इथं आता स्टँडवरती सुकायला ठेवले होते. आता ते सुकले गेले, मी काढून घेते, कारण की आता देवांना देव धुतले गेले तर कपडे त्यांना घालायचे. चला, आता देवघराची जागा स्वच्छ मस्त पुसून घेते. झाडझूड केली गेली, फटकारलं फटकारलं गेलं. आता मस्त स्वच्छ देवघराची जागा सर्व काही मस्त पुसून घेते मी. देवघराची जागा सर्व काही स्वच्छ झाली. मी आता आहे ना देवघर धुवून घेते. मस्त लिक्विडचं पाणी घेतलेलं आहे, घिसेने सर्व काही देवघर मी असं घासून घेतलेलं आहे. आमचे स्नो आणि लिव आहे ना देवांचे खूपच हाल करत होते ते. तर माझं देवघर धुवायला ना 2-3 महिने झाले होते. तर दर 2-3 महिन्यांनी हे देवघर धुवायला काढते मी. पण स्नो आणि लिव आहे ना देवारामध्ये जाऊन जाऊन बसायचे. तर म्हटलं चला, आता ते मोठे झाले, समजदार झाले, ते आता काही देवघरामध्ये जाऊन बसत नाही. तर त्यासाठी मी आता हे सर्व काही धुवायला आणि क्लीन करायला काढलेलं आहे. तर असे स्वच्छ पाण्याने मी आता हे देवघर क्लीन करून घेणार आहे. तर बघा, खूप छान मस्त आणि देवघर चांगलं राहिलं मस्त, रोज दिवा लावलेला राहिला रोज, तर घरामध्ये ना छान वातावरण असतं आणि आपल्याला सुद्धा छान वाटतं देवघरामध्ये एवढं स्वच्छता पाहून आणि देवघर असं चकचक चमकायला पाहिजे. तर आता मी असं धुवून इथं उन्हामध्ये ठेवून दिलेलं आहे. इथं आता ऊन येणार, तर धुवून मस्त मी इथं उन्हामध्ये ठेवून दिलेलं आहे. चला, आता मी इथं लिक्विडचं पाणी करते. त्यासाठी घेतले 2 ग्लास पाणी घेतलं आहे मी इथं. 1 चम्मच लिक्विड आपल्याला इथं टाकायचं आहे. देवांना इजा होऊ नये म्हणून हे साधन सिंपल पाणी मी इथं केलेलं आहे देव धुण्यासाठी. 1 चम्मच मीठ टाकते मी इथं. 1 चम्मच ॲसिड टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे निंबू सत्व. तर या पाण्याने देव धुतलेले आहे ना, ब्रशने घासायचं, पण आपण ब्रशने घासतो ते सुद्धा देवांना इजा होते. तर त्यासाठी हे पाणी केलेलं आहे मी. याच्यामध्ये फक्त देव टाकून द्यायचे आणि काढून घ्यायचे स्वच्छ पाण्याने. मस्त पांढरे शुभ्र चकाचक करायला लागून जातात देव. तर हे बघा, हे पाणी लिक्विडचं मी याच्यामध्ये फक्त आता देव टाकून देणार आहे. त्यानंतर हे देव सर्व काही याच्यामध्ये टाकल्यानंतर मी परातीमध्ये स्वच्छ पाणी अजून घेणार आहे आणि त्या स्वच्छ पाण्यामध्ये हे सर्व काही देव मी इथून 10 मिनटं मी हे देव फक्त इथं राहू देणार आहे. त्याच्यानंतर परातीमध्ये स्वच्छ पाणी मी आता घेणार आहे. हे बघा, हे असं स्वच्छ पाणी परातीमध्ये घेतलेलं आहे मी आणि परातीमध्ये स्वच्छ देव धुवून पाटल्यावरती मी आता इथं थोडंसं 5 मिनटं सुकायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर मी सर्व काही देव परात पुसून परातीत ठेवणार आहे आणि नंतर मग देवघरात सुकलं, देवघर सुकलं की देवघर त्याच्या जागेवर ठेवणार आहे. त्यानंतर मी सर्व काही देव मी देव्हाऱ्यामध्ये छान मस्त असं छान कपड्याने पुसून मग मी देवघरामध्ये आपले सर्व काही देव ठेवणार. अशा प्रकारे मी देवघरची जागा, देवघर आणि देव स्वच्छ आणि क्लीन करते. चला, देवघर सुकलं जातं तोपर्यंत मी इथं ही मटकीची डाळ रात्रीची शिळी उरलेली आहे, तर तिचे पराठे बनवून घेणार आहे. तर मी इथं कांदे असे उभे कापून घेतले, कोथिंबीर कापून घेतली, टमाटे कापून, मिरच्या कापून घेतलेल्या आहे. तर सर्व 2 वाट्या पीठ घेतलेले आहे मी इथं आटा मेकरमध्ये. सर्व काही साहित्य मी इथं टाकून दिलेलं आहे. त्यानंतर इथं 1 चम्मच चटणी, 1 चम्मच हळद, थोडंसं हिंग आणि ही मठाची डाळ मी इथं टाकून घेतलेली. थोडं पाणी साईडला काढून ठेवले, लागेल तर टाकेल, नाही लागणार तर मग नाही टाकणार. एक निंबू पिळून घेतलेला. तर चला, अशा प्रकारे आटा मेकरमध्ये मी ते भिजून घेते. आपल्याला तो रस्सा लागलेला आहे, तो पण मी इथं टाकलेला आहे. तर थोडंसं पाणीसुद्धा लागणार आहे, ते सुद्धा मी इथं थोडंसं टाकणार आहे. तर छान मस्त आणि हे आटा मेकरमध्ये आहे ना, हे असं दशमीचं पीठसुद्धा खूप छान मस्त मळलं जातं. तर हे बघा, मी आता इथं काढून घेतलेलं आहे. आपल्याला जसं लागतं ना तसं पीठ मळलं जातं. तर हे मी आता इथं पराठे बनवून घेणार आहे. खूप छान आणि खूपच टेस्टी हे पराठे लागतात. तर म्हटलं वाया जाऊ नये, मठाची डाळ खूप छान होती रात्री बनलेली. तर एवढी खाल्ली नाही गेली तर उरली होती, त्यासाठी मी इथं पराठे बनवून घेतलेले आहे.
वेळ पण नव्हता आम्हाला. देवघर साफ करता करता खूप वेळ आणि देव साफ करता करता खूप वेळ होऊन गेला होता. म्हणून आम्ही हे असे पराठे बनवून घेतलेले मटकीचे डाळीचे. तर चला, तुम्ही सुद्धा अशी शिळी भाजी उरलेली असली की वाया जाऊ नका देऊ. तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर याच्यासोबत बघा, दहीसोबत पण, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत, तुम्ही कशाही सोबत हे खाऊ शकता. चला, आता देवघर सुकतंय तोपर्यंत आम्ही दशम्या बनवून खाऊन घेतल्या. नंतर ही थोडीशी डाळ राहिली होती निवडायची, ती निवडून घेतलेली आणि पावडर लावून आता मी इथं डाळ भरून देणार आहे, कारण की पसारा पडलेला होता साईडला. तर म्हटलं आधी हे करते, नंतर मग देवघर छान मस्त सुकलं गेलं का आता ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. देवघर कसं ठेवते, त्याच्यामध्ये देव माझे कसे ठेवते मी, ते तुम्हाला सर्व काही मी दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, आजपर्यंत मग एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा. आता मी डाळला पावडर लावून देते आणि भरून देते. बाकी सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्णच बघत जा, स्किप न करता. लाईक कमेंट न करा. नवीन असणार तर सबस्क्राईब करा चॅनलला. मी आणि कशा प्रकारे पावडर लावते ते पण तुम्ही पूर्ण बघा. अशा प्रकारे मी पावडर लावलेलं आहे, व्हिडिओ लावलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. मी आता तगारी फुल भरलेली होती म्हणून दोन भाग करून घेणार आहे. दोन तगारांमध्ये थोडं थोडं टाकून घेणार आहे. का हे पावडर आहे बघा, कारण की आपल्याला पावडर मस्त असं लावता येईल सर्वीकडे, म्हणून तगारी फुल भरलेली होती. तर हे पावडर आहे, तर असं मी दोघं तगारांमध्ये टाकून दिलेलं आहे आणि छान मस्त असं पूर्णपणे मिक्स करायचं आहे. आणि डबा भरताना सुद्धा डब्यामध्ये थोडंसं आपल्याला खाली पावडर टाकून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग डब्यामध्ये भरायचे. हे असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं सर्वीकडे. आणि या पावडरने ना काहीच होत नाही, साईड इफेक्ट होत नाही, काहीच होत नाही. फक्त आपण तर भाजी किंवा काय बनवतो किंवा पुरणपोळी बनवतो तेव्हा तर आपण धुवूनच करतो, पण दळायच्या टायमाला गाळून घ्यायची.
चला, अशा प्रकारे सर्व काही डाळ भरून दिलेली मी. खूपच छान हे पावडर असं लावलं ना तर 1 ते 1.5 वर्ष मला तर आता बघायचंच काम नाही. पण तुमची जास्त जरी डाळ राहिली ना, डाळ किंवा गहू, तांदूळ सर्व काही वस्तूला चालतं हे पावडर. असं भरल्याने ना 2 वर्ष 3 वर्ष आपलं धान्य खराबच होत नाही, कीडच लागत नाही. तर अशा प्रकारे मी भरून दिलेले आहे. चला, आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आज पुरता एवढाच ब्लॉग. आता पुढचा ब्लॉग देवघर मी कसं ठेवते ते तुम्हाला दाखवते.